शरीराच्या बाहेर खूप जास्त प्रमाणात इन्कन्व्हिनियन्स होते. तर सर्वात पहिलं कारण आपण बघून घेऊ. सर्वात पहिलं कारण जे असतं मित्रांनो ते आहे टेम्परेचरची जेव्हाही कमी होत असते, मग तो तुम्ही पावसाळा असू द्या किंवा हिवाळा असू द्या, तर होतं असं अशा केसेसमध्ये की शरीराला स्वतःचं तापमान जे आहे कमी टेम्परेचरमध्ये जास्त ठेवायचं असतं, शरीराला उष्ण ठेवायचं असतं. तर शरीर असं करतं की शरीरामध्ये जितकंही एक्स्ट्रा पाणी आहे, जर तुम्ही खूप जास्त पाणी पित असाल तर ते लघवी वाटे शरीर वारंवार वारंवार बाहेर फेकत राहतं, लघवी सारखी सारखी होत राहते, जेणेकरून शरीराचं तापमान जे आहे ते मेंटेन होत राहील. हे सर्वात पहिलं कारण आहे वारंवार लघवी होण्याचं. दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो U T I. U T I म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, लघवीच्या जागेचं इन्फेक्शन. पुरुषांच्या मानाने लेडीजमध्ये हे इन्फेक्शन फार जास्त कॉमन असतं, त्यांना वारंवार लघवीचे इन्फेक्शन होत असतात. याचं मूळ कारण हे की जी मूत्रमार्गाची जागा आहे, युरिनची जी जागा आहे लेडीजची, ती फार छोटी आहे जेंट्सच्या मानाने, त्यामुळे तो ट्रॅक छोटा असल्यामुळे लांबीने वारंवार इन्फेक्शन होतात. या इन्फेक्शनमध्ये बॅक्टेरिया होत असतात आणि ते बॅक्टेरिया बाहेर काढण्यासाठीही लेडीज पेशंटला सारखी सारखी थोडी वारंवार थेंब थेंब लघवी होत असते आणि लघवीला आग सुद्धा होतं. हे एक मेन इंडिकेशन आहे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनचं. तिसरं एक प्रमुख कारण आहे मित्रांनो मधुमेह, ज्याला डायबिटीज सुद्धा म्हणतो. डायबिटीसचे रुग्ण आपल्या इथे खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतात आणि मेन प्रॉब्लेम त्यांची अशी असते की काही लागलं की जखम भरत नाही आणि वारंवार लघवी होत राहते. अशा पेशंटला लघवीही खूप जास्त प्रमाणात होते आणि त्यांना तहानही भरपूर लागत असते मित्रांनो. त्रासदायक असा हा आजार आहे शुगरचा. चौथ्या नंबरचं जे आहे एक महत्त्वाचं कारण ते आहे वार्धक्य. वार्धक्यामध्ये प्रोस्टेट नावाची जी ग्रंथी असते मित्रांनो लिंगामध्ये, त्याच्यामध्ये जेव्हा वाढ होते तेव्हाही थेंब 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 लघवी वारंवार होत असते. आणि शेवटचं जे कारण लहान मुलांचं राहतं मित्रांनो, किंवा जे फार वयोवृद्ध झालेले, फार जास्त ज्यांचं वय जास्त आहे सिनियर सिटीजनचं, या दोन्ही कॅटेगरीमध्ये म्हणजे लहान मुलं असू द्या त्यांनाही वारंवार लघवी होते. खूपशा पॅरेंट्सची कंप्लेंट असते की त्यांचा मुलगा किंवा मुलगी आत्ताही मोठे झालेले आहेत, टीनेजमध्ये आले आहेत, तरी अजून ते गादी ओली करतात, त्यांना रात्री झोपताना युरिन पास होऊन जाते कळत न कळत. आणि जे सिनियर सिटीजन आहे, एल्डरली जे पेशंट आहे मित्रांनो, यांचाही लघवीवरचा कंट्रोल राहत नाही. हे मी सगळे प्रमुख कारण सांगितले मित्रांनो आपल्याला. मी हेही कारण सांगितलं की थंडीच्या सीझनमध्ये लघवी का होते. तर आता उपाय ते घरगुती उपायांकडे आपण चलू मित्रांनो, जे केल्यानंतर वारंवार जर लघवीचा त्रास होत असेल मित्रांनो तर तो तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. सर्वात पहिला जो घरगुती उपाय, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते मित्रांनो. तर आपल्याला अर्ली मॉर्निंग जे आहे सकाळी पाच ते दहा कोवळे तुळशीचे पानं घ्यायचे, थोडे मोठे घेतले तरी चालते, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चावून चावून आपल्याला खायचं आहे. चावून खाल्ल्यानंतर अर्धा कप कोमट पाणी मित्रांनो आपल्याला प्यायचं आहे. तुळस मी याच्यासाठी निवडली होती मित्रांनो की तुळस जी आहे ते खूप एक सुंदर अँटीफंगल आहे, अँटीबॅक्टेरियल आहे.